मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली, कल्पना आणि विमल या तिघीही आता अर्जुनची वाट पाहत असतात. त्यावेळी आता कल्पना म्हणते, किती वेळ झालाय गं अर्जुनला? तेव्हा सायली म्हणते, हो ना, चैतन्य भाऊजींबरोबर ते फक्त गप्पा मारायला गेले होते. त्यानंतर त्यांना दुसरं काम होतं, पण त्यांनी फोनसुद्धा सायलंट करून ठेवलाय. मला ना आता काळजी वाटतीये. कल्पना म्हणते, अगं येईल तो इतक्यात, तू काळजी करू नकोस. त्यावेळी सायली आता कल्पनाला म्हणते की तुम्ही झोपायला जा, नाही तर उगीच तुमची ॲसिडिटी वाढेल. कल्पना म्हणते, नको, मला तुझ्याबरोबरच इथे थांबायचंय, पण घरी येईपर्यंत मी सुद्धा थांबते, असं म्हणून कल्पना तेथे थांबणार असते. त्यावेळी सायली म्हणते, नको, तुमची ॲसिडिटी वाढेल, आल्यानंतर मी तुम्हाला सांगते ना. त्यावेळी आता कल्पना म्हणते, तू दार बंद करून घे, म्हणजे अर्जुनने बेल वाजवल्यानंतर मला समजेल, मग मी खाली येते. तेव्हा ठीक आहे असं आता सायली म्हणते. तर कल्पना झोपायला जाते. विमल म्हणते, मी रूममध्ये जाते. हो सायलीताई, सर्व जेवण मी झाकून ठेवलं आहे, अर्जुन दादा आल्यानंतर गरम करून द्या. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते आणि अर्जुनच्या वाटेकडे डोळे लावून बसलेली असते. इकडे अर्जुन अजूनही चैतन्याच्या घराबाहेर असतो. तो आता गाडीत बसलेला असतो, खूप रडत असतो. चैतन्याचं हे वागणं अजिबात त्याला आवडलेलं नसतं आणि खास करून त्याने केलेला त्याचा अपमान. त्याचबरोबर त्याला आता कुसुमचं बोलणं आठवतं की कोर्टामध्ये साक्षी आणि चैतन्य एकमेकांना काहीतरी इशारे करत होते. साक्षी रागातच चैतन्याकडे पाहत होती. मग चैतन्य आपला खाली मान घालून बसला, जसं काय त्याने खूप मोठा गुन्हाच केलाय. बरोबर चैतन्याने केलेला अपमान हे सर्व काही त्याला आठवते. आता अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, सर्वांनी सांगून देखील मी कुणावरही विश्वास ठेवला नाही, कारण चैतन्य माझा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि त्याने माझा विश्वासघात केला हे मी कधीही सहन करू शकत नाही, असं आता अर्जुन मनातल्या मनात म्हणतो. आता अशा मुलीसाठी तो मला बोलतोय ज्या मुलीने एक मर्डर केलाय. नाही चैतन्य, तू चुकीचा वागतोस. तेवढ्यातच आता अर्जुनला सारखा सायलीचा कॉल येत असतो, परंतु त्याचं मोबाईलकडे लक्षच नसतं. दुसरीकडे चैतन्य आता खूप रडत असतो. त्यावेळी साक्षी मनातल्या मनात विचार करते, मित्राशी भांडण झाल्यानंतर असं कोण रडत बसतं, आता याची उगीच समजूत घालायला हवी, नाहीतर याला वेगळाच डाऊट यायचा, असं म्हणून साक्षी आता चैतन्याला म्हणते, माझ्यामुळे हे असं व्हायला नको होतं चैतन्य, अरे हे सर्व काही माझ्यामुळेच झालं. तेव्हा तो म्हणतो की तसं नाही आहे साक्षी, अगं माझंच चुकलं, तुझ्यामुळे काही नाही, मी अर्जुनला अगोदरच सांगायला हवं होतं. त्यावेळी साक्षी म्हणते, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना चैतन्य, कारण अरे जेव्हा आपल्या दोघांची ओळख झाली तेव्हा तर मला माहीतसुद्धा नव्हतं की या केसशी कनेक्ट आहे म्हणून. अर्जुन माझ्याबद्दल वाटेल ते बोलत होता, तुला पटतंय का चैतन्य? तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही पटत, पण अर्जुनने माझी बाजू ऐकूनच घेतली नाही. त्यावेळी साक्षी म्हणते, मला तर वेगळीच भीती वाटते. जर अर्जुनचा तुझ्या बोलण्यावर विश्वास नाही बसला तर तुमची मैत्रीसुद्धा तुटू शकते. मला तर खरंच भीती वाटते आणि मला हे आवडणारसुद्धा नाही की माझ्यामुळे तुमची मैत्री तुटते. पुढे आता साक्षी म्हणते, जरा वेळ जाऊ देत, मग अर्जुनला समजेल की आपलं प्रेम हे किती खरं आहे. आपण त्यांना असं बोलायला नको होतं. थोडा वेळ जाऊ दे आणि अर्जुनला तू आत्ता काही बोलू नकोस प्लीज. आता चैतन्य ठीक आहे असं म्हणतो आणि साक्षीला मिठी मारतो. इकडे सायलीला अर्जुनची खूप काळजी लागलेली असते. ती सारखा सारखा त्याला आता कॉल करते, परंतु अर्जुन आता कॉल रिसीव्ह करत नाही. तो गाडीतच बसलेला असतो आणि खूप रडत असतो. दुसरीकडे साक्षी म्हणते, हे बघ चैतन्य, तू सकाळपासून काही खाल्लेलं नाही, आता काहीतरी खावं लागेल. तो म्हणतो की नाही, पण आता साक्षी जबरदस्तीने त्याला घास भरवत असते. आता इकडे सायली ही घड्याळात पाहते तर रात्रीचे एक वाजलेले असतात. म्हणूनच ती म्हणते, आता काहीही झालं तरी मला चैतन्य सरांना उठवावं लागेल, कारण त्यांनाच माहीत असेल की अर्जुन सर आत्ता कुठे आहेत. त्यावेळी सायली आता चैतन्याला कॉल करते. चैतन्य मोबाईलमध्ये पाहतो तर सायलीचा कॉल आलेला असतो. तो आता रिसीव्ह करत नाही. तेव्हा साक्षी म्हणते, अर्जुनची बायको तुला एवढ्या रात्री का कॉल करतीये, तू कॉल का रिसीव्ह करत नाही? तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुनने तुझ्याबद्दल माझ्याबद्दल काहीतरी गैरसमज करून घेतला आहे. विचारण्यासाठी सायली वहिनी मला कॉल करत असेल, पण मी आता कुणालाही उत्तर द्यायला बांधील नाही, असं म्हणून तो सायलीचा कॉल देखील रिसीव्ह करत नाही. आता साक्षीला नेमकं हेच हवं असतं. इकडे साक्षी म्हणते, चैतन्य सरांनी सुद्धा कॉल रिसीव्ह केला नाही, कोपऱ्यापर्यंत जाऊन बघू का यांची गाडी दिसतीये की नाही, असं म्हणून सायली आता दार उघडते आणि समोर पाहते तर तेथे अर्जुन पायऱ्यांवर बसलेला असतो. तो खूप रडत असतो. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही इथे आणि असं का रडताय, काय झाले मला सांगा ना प्लीज. पुढे आता सायली म्हणते, हो सांगा ना मला लवकर काय झालंय ते. मी चैतन्य सरांनाही कॉल केला होता, मला तुमची किती काळजी लागली होती, पण चैतन्य सरांनी अजिबात कॉल रिसीव्हच केला नाही. अहो एवढं रडायला तुम्हाला काय झालंय आणि तुम्ही इथे बाहेर का बसलात? नशीब मला बुद्धी आली आणि मी बाहेर इकडे आले, नाहीतर मला समजलंच नसतं की तुम्ही इथे बसून रडताय. तुम्ही घरात चला अगोदर. त्याचवेळी आता कल्पनाचा आवाज येतो की सायली, अर्जुन आला आहे का? सायली पटकन आतमध्ये जाते आणि म्हणते, हो आई तुम्ही झोपा, मी त्यांना वाढते. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. तर पुन्हा सायली आता अर्जुनकडे येत त्याला विचारू लागते, हो काय झालं सांगा की, मला असं रडताना नाही पाहू शकत, त्यामुळे तुम्ही आतमध्ये चला, घरातील कुणी जर पाहिलं ना तर सर्वांना काळजी वाटेल. तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. कडे रविराज, नागराज, सुमन आणि प्रिया हे चौघेजण शॉपिंग करून आता आलेले असतात.
त्यावेळी आता रविराज म्हणतो, मला तर कंटाळा आला बुवा, कारण हे शॉपिंग वगैरे आपल्याला कधीच जमणार नाही. किती दुकानं फिरता तुम्ही बायका. सुमन म्हणते, पण मनासारखी शॉपिंग झाली ना, आणि विपुलच्या आईची चॉईस किती मस्त आहे आणि विपुलची सुद्धा. नागराज म्हणतो, म्हणून तर आपल्या तन्वीची त्या दोघांनीही निवड केली. पुढे आता रविराज म्हणतो की लवकरात लवकर आता एंगेजमेंटचा मुहूर्तही काढायला हवा. त्यावेळी सुमन म्हणते, मी तर विपुलच्या आईला सांगणार आहे, आता तुम्हाला जो मुहूर्त काढायचा असेल ना तो काढा, कारण आता तन्वीची नाही परीक्षा ना स्टडी टूर. तेव्हा रविराज सुमनला म्हणतो, हो मी उद्याच गुरुजींना बोलवून घेतो. सुमन म्हणते, हो घ्या, तर विपुलच्या आईवडिलांनाही वाटायला नको की आपणच या गोष्टीसाठी टाळाटाळ करतोय. प्रिया म्हणते, त्यांना असं का वाटेल बाबा, सर्वांच्या सोयीची तारीख काढावीच लागते ना शेवटी. आता सायली त्याला रूममध्ये घेऊन जाते. तर आता रूममध्ये गेल्यानंतर सायली सारखी सारखी विचारू लागते, अर्जुन सर अहो सांगा ना, मला चैन पडत नाही, नक्की काय झालंय? त्यावेळी अर्जुन आता खूप रडत असतो आणि मग सांगतो, मी जेव्हा चैतन्याच्या घरी सकाळी गेलो होतो तेव्हा चैतन्य बरोबर तेथे ती साक्षी शिखरे होती. हे ऐकताच आता सायलीला धक्का बसतो. पुढे आता अर्जुन सांगू लागतो, चैतन्य आणि त्या साक्षीचं एकमेकांवर प्रेम आहे असं त्याने मला सांगितलं. तो पुढे घडलेला सर्व प्रसंग आता सांगू लागतो. त्यावेळी आता सायलीला अर्जुनच्या बोलण्यावर देखील विश्वास बसत नाही. मग आता ती म्हणते, चैतन्य सर असं कसं करू शकतात? मला नाही वाटत चैतन्य सर तिच्याबरोबर कधी बोलतील म्हणून. मला माहीत आहे ना, त्या महिपतने आणि साक्षीनेच त्यांना काहीतरी धमकावलं असेल म्हणून चैतन्य सर असं वागत असतील. अर्जुन म्हणतो, मलाही असंच वाटलं होतं मिसेस सायली अगोदर, पण तसं काही नाही आहे. अहो त्याने त्याच्या तोंडाने मला सांगितलं की माझं साक्षीवर प्रेम आहे म्हणून. त्यावेळी सायली म्हणते, सर मला एकदा ही शंका आली होती मार्केटमध्ये, म्हणजे चैतन्य सर आणि साक्षी शिखरेला मी पाहिलं होतं एका गाडीत, पण मीच माझ्या मनाची समजूत काढली आणि म्हटलं की चैतन्य सर कधीही त्या साक्षीबरोबर बोलणार नाही, तिने एक खून केला आणि ती खोटारडी आहे. त्यावेळी चैतन्य म्हणतो, मी सुद्धा त्याच्याबद्दल असाच गैरसमज करून घेतला होता आणि मला अजून एक गोष्ट डायजेस्ट होत नाही आहे, ती म्हणजे चैतन्य खूप महिने झाले माझ्यापासून ही गोष्ट लपवतोय. त्याने मला या गोष्टीबद्दल सांगितलं नाही कारण त्याला माहीत होतं मला त्याचं आणि साक्षीचं रिलेशन अजिबात आवडणार नाही. मित्रांनो, पुढील भागामध्ये चैतन्य हा ऑफिसमध्ये येतो. अर्जुनला म्हणतो, माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करणारा तू कोण? तू काल मला दाखवून दिलं की आपलं नातं हे मालक आणि नोकराचंच आहे. सायली तेथे येते आणि म्हणते की चैतन्य सर, अहो पण तुम्ही काल जे काही बोललात तेही चुकीचं आहे ना. त्यावेळी मी जेव्हा तुम्हाला घसा पाडून सांगत होतो की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू नका तेव्हा तुम्ही केलं ना, माझं ऐकलं का नाही? मग आत्ता तुम्ही मला का सल्ले देताय? हे माझं रेझिग्नेशन लेटर, यापुढे मी ऑफिसमध्ये येणार नाही, असं आता चैतन्य म्हणतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.